आज 3000 रुपये थेट तुमच्या खात्यात जमा होत आहेत. मध्ये अडता नाही, एजंट नाही, बिचौलिया नाही, कोणी नाही. काँग्रेसचं.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, रोज बातम्या पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. उन्हाळी पिकांची आजपासून ई पीक पाहणी, कोतवाल रोजगार सेवा अशा राहणार. सध्या स्थितीला ई पीक पाहणीला आता सुरुवात होत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा, ई पीक पाहणी करून घेण्याचे आदेश. महत्त्वाची बातमी, आधारभूत किमतीपेक्षा कमी दराने पीक खरेदी करू नका, देशाचे कृषी मंत्री यांनी आवाहन केलेले असून आता त्यांनी दिलेल्या माहितीनुसार कमी किमतीपेक्षा कमी दराने धान्य काही खरेदी करू नका असं थेट त्यांनी सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, नमो शेतकरी योजनेचे पैसे देखील होणार आहेत आता 100% जमा. तशातच आता पीक विम्याचे पैसे येत असून वाशिम जिल्ह्याचा समावेश असून यामध्ये 73 कोटी रुपये वाशिम जिल्ह्याला मिळणार आहेत, तर कोल्हापूर जिल्ह्याला या ठिकाणी 1 लाख रुपये आता जे आहे ते नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. तसेच आता नमो शेतकरी योजनेबाबत निर्णय झालेला असून आता यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत ते आता पुढे सांगितलेलं आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक कर्ज वसूल करण्यासाठी जिल्ह्यात राबवणार विशेष अभियान. शेतकऱ्यांना आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या रोषानंतर कर्ज वसुली ठप्प पाहायला मिळत आहे. किसान क्रेडिट कार्डचे नूतनीकरण देखील पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये तुम्हाला नक्कीच सांगायचं आहे. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पीक विमा मिळणार की नाही तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. तसेच 14 गावामध्ये शेतकऱ्यांचे 63 कोटींचे अखेर कर्जमाफ झाले. तासगाव खानापूर तालुक्यात देखील काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची हजेरी. सांगली जिल्ह्यातील परिस्थिती, सांगली जिल्ह्यामध्ये धुवाधार पावसाला झाली सुरुवात. मोठी बातमी आहे, चाऱ्यासाठी खर्च 12,000 रुपये, तसेच दूध विकून महिन्याला 10,000 रुपये दूध उत्पादन परवडेना अशी स्थिती पाहायला मिळत आहे. जिल्ह्यामध्ये वाढते संकरित जनावरांची संख्या. यावर्षी पीक पाणी समाधानकारक राहण्याचा अंदाज, पावसाळा देखील चांगला राहील असा एक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. महत्त्वाची बातमी, पांढऱ्या सोन्याला झळाळी 7,930 रुपयांचा उच्चांकी दर. कापूस दरामध्ये वाढ होत असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा. मोठी बातमी शेतकऱ्यांकरिता, राज्यातील आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर, मात्र लाडक्या बहिणींसाठी निराशाजनक बातमी. शेतकऱ्यांना दिलासा, गाय दूध खरेदी दरात 2 रुपयांची वाढ. आता सध्या स्थितीला नवे दर लागू झालेले असून 2 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. कर्जमाफीसाठी प्रहारचे मशाल आंदोलन, लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी प्रहारची पाहायला मिळत आहे. कर्जमाफीचा दिलेला शब्द अजून तरी सरकारने पूर्ण केला नसल्याचं चित्र आहे.
नमो शेतकरी योजनेची अपडेट, शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. आता काही तांत्रिक अडचणीमुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकरी मित्रांनो लांबलेला होता, म्हणजे जी तारीख दिलेली होती त्या तारखेला जमा झालेला नव्हता. मात्र आता काळजी नसावी, आता कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे आता जमा होऊ शकतात. राज्याच्या मुख्यमंत्री यांनी दिलेल्या माहितीनुसार 90 कोटीपेक्षा अधिक, सध्या जर पाहायला गेलं तर रक्कम तर मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहे. आता 90 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे लवकरच वर्ग केले जाणार असल्याची माहिती. शेतकऱ्यांसाठी खुशखबर. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन या पिकामधून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 108 ही सोयाबीनची व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. जिल्हा अमरावती या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये आता यावरती विश्वास पाहायला मिळत आहे. कमी रोगराईला बळी पडणारी तसेच यामध्ये पांढऱ्या फुलावारी ही सोयाबीन पाहायला मिळत आहे. तुम्हाला अधिक उत्पन्न या सोयाबीनमधून नक्कीच मिळू शकते. तसेच यासाठी अधिक संपर्क आहे. सोयाबीनला बीड या बाजार समितीमध्ये 4550 रुपयांचा बाजारभाव जास्तीत जास्त मिळतोय, तर 4000 रुपयांचा कमीत कमी दर आहे. 196 क्विंटलची आवक आलेली होती. सध्या स्थितीला दरामध्ये काहीशी सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. तब्बल 500 रुपयांची सुधारणा आहे. 4500 रुपयांपर्यंत बाजारभाव पोहोचले. मोठी बातमी, यंदा देशातील साखरेचे उत्पादन घटले. महासंघाकडून यंदाच्या हंगामातील आकडेवारी जाहीर झालेली आहे. सध्या स्थितीला साखरेचे उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये घटले असल्याची माहिती. पुणे या बाजार समितीमध्ये हरभऱ्याचे दर जास्तीत जास्त 8000 रुपयांपर्यंत आहेत. 200 रुपयांची घसरण झालेली आहे, तर कमीत कमी दर देखील 7200 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. कमीत कमी दरामध्ये देखील 200 रुपयांची घसरण आहे. तसेच आवक 45 क्विंटलपर्यंत आलेली होती. आवकेमध्ये सध्या स्थितीला वाढ नाही. अखेर शेतकऱ्यांच्या लढ्याला यश. राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला का नक्कीच कळवू शकता. तसेच तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगा. आता राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला असून शेतकऱ्यांच्या लढ्याला यश आले असे म्हटलं तरी काही हरकत नाही. आता खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पीक विम्यासाठी रविकांत तुपकरांसमवेत शेतकऱ्यांनी आंदोलन केले होते. त्या आंदोलनाला यश आलेले असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 200 कोटींपेक्षा अधिकची रक्कम आता जमा होतानाचं चित्र पाहायला मिळते. यामुळे राज्यातील शेतकरी वर्ग आता सुखावलेला आहे. यामध्ये पहिल्या क्रमांकाचा जिल्हा बुलढाणा आहे. अजून पुढच्या जिल्ह्याची आपण बातमी देणार आहोत, त्याकरिता तुम्हाला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता. शेतकऱ्यांसाठी आता 9 कोटी रुपयांचा निधी झाला मंजूर, शेतकरी वर्ग सुखावला. होय, आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे आता एक मोठा निर्णय झालेला असून गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा अनुग्रहासाठी सरकारकडून 9 कोटींचा निधी मंजूर झालेला असून थेट मिळणार. महत्त्वाची बातमी, सूर्यघर योजनेसाठी अर्ज हजारोंनी, लाभार्थी मोजकेच. सद्यस्थितीला महावितरणकडून प्रचाराचा अभाव पाहायला मिळत आहे. सूर्यघर योजनेचा तुम्हाला लाभ मिळत आहे का नाही शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये सांगा.
हळद दरामध्ये सुधारणाचा ट्रेंड, उत्पादकता घटल्याचा परिणाम, दर 13,500 रुपयांवर. हळद दरामध्ये आता सुधारणाचा ट्रेंड पाहायला मिळत आहे. हळदीच्या दरामध्ये चांगली सुधारणा झाली. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. होय, शेतकऱ्यांनी कमेंटच्या माध्यमातून देखील सांगितलेले आहे. तुम्हाला पीक विमा मिळाला का? कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. एकंदरीत जर विचार केला तर आता लातूर जिल्ह्यातील तालुका औसा 1 एकरला 5400 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज जमा झाले असल्याची कमेंट अक्षय या शेतकरी मित्रांनी केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, कर्जमुक्तीच्या पोकळ आश्वासनाने कर्ज वसुलीवर झाला परिणाम. सध्या स्थितीला शेतकरी म्हणतात आश्वासनाचे गाजरच मिळाले. सध्या जर पाहायला गेलं तर अद्याप तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाहीये. सरकार कर्जमाफी करणार तरी किंवा हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात उपस्थित झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मोठी बातमी आहे, किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला. नमो शेतकरी योजनेची देखील आता प्रतीक्षा संपली. तुम्हाला आज किंवा उद्या तुमच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनेचे पैसे येऊन जातील, त्यामुळे काळजी नसावी. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळतील ते देखील व्हिडिओच्या पुढे आपण सांगतच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. आता एक महत्त्वाची बातमी म्हणजे किमान पीक विम्यासाठी 10 कोटींचा निधी वितरित झाला असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे 10 कोटी रुपये हे जमा झालेले आहेत. यामध्ये शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. राज्यात 1000 रुपयांपेक्षा कमी पीक विमा भरपाई मिळालेल्या शेतकऱ्यांना ही रक्कम मिळतानाच देखील पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच कळवू शकता. पीक विम्याची बातमी देऊ. मोठी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यात भरपाईचे संरक्षण काढण्याचा घाट शेतकऱ्यांसाठी आता जास्त भरपाई देणारे ट्रिगर्स काढण्याचे निर्देश पाहायला मिळत आहेत. आता सध्या स्थितीला पीक विम्यामध्ये भरपाई संरक्षण काढण्याचा घाट आहे का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. शेतकऱ्यांना आता जास्त भरपाई देणारे ट्रिगर्स काढण्याचे निर्देश देखील पाहायला मिळत आहेत. ही एक पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाकांक्षी अपडेट आहे. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी तर पाहिली, मात्र त्यापुढील बातमी रेशन कार्ड धारकांसाठी eKYC साठी आता मुदतवाढ मिळालेली आहे. मेरा eKYC app वापरा. तसेच 9 लाख रेशन कार्ड प्रलंबित पाहायला मिळत आहेत. eKYC जर केली नाही तर रेशन धान्य तुमचं बंद होऊ शकतं. eKYC करा. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांची संपली प्रतीक्षा. आज राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देखील पैसे जमा होणार असल्याची माहिती. एकंदरीत जर विचार केला तर राज्य सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. दरम्यान आता या पार्श्वभूमीवर आता शासनाने विमा कंपन्यांना देय असलेला प्रलंबित राज्य हिस्सा अनुदान म्हणून 2852 कोटी रुपये वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. या निर्णयामुळे मागील विविध हंगामातील प्रलंबित नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर थेट ही जमा केली जाणार आहे. ही प्रक्रिया आता लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना विमा कंपन्यांना देण्यात आल्या असून आता शेतकऱ्यांना प्रत्यक्ष लाभ देखील मिळणार असल्याचे कृषी मंत्री ॲड. माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेले आहे. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाकांक्षी अपडेट.
मोठी बातमी, येत्या सोमवारपर्यंत ढगाळ वातावरण, आज व उद्या गारपिटीचा अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर येत्या सोमवारपर्यंत ढगाळ वातावरण वाढत जाण्याचा अंदाज आहे. आज व उद्या गारपिटीचा अंदाज देखील पाहायला मिळणार असल्याची माहिती. पांढऱ्या सोन्यासाठी आता जे आहे ते शेतकऱ्यांना दिलासा. पांढऱ्या सोन्यासाठी जी धडपड करून शेतकऱ्यांनी पीक पिकवले होते त्याला अखेर काहीसं यश. आता कापसाचे दर 8000 रुपयांकडे वाटचाल करत आहेत. 7930 रुपयांचा उच्चांकी बाजारभाव कापसाला मिळतोय. मोठी बातमी शेतकऱ्यांकरिता, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे जमा केले जाणार आहेत. जो काही निधी लागला होता तो 10 कोटीच्या आसपास आता शासनाने त्याला मंजुरी दिलेली आहे. आता लवकरच तो जमा होत असल्यामुळे काही ना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळू शकतो. एकंदरीत विचार केला तर गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात योजनेतून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा निधी देण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा. रब्बी उन्हाळी कांद्याच्या यंदा विक्रमी लागवड, सरासरीच्या तुलनेमध्ये 2 लाख हेक्टर क्षेत्र वाढ. सद्यस्थितीला राज्यभर रब्बी हंगामामध्ये उन्हाळ कांद्याची लागवड ही यंदा विक्रमी पाहायला मिळत आहे. कांद्याच्या दरामध्ये वाढ केव्हा होणार असा प्रश्न आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर दर वाढावे अशी शेतकऱ्यांची मागणी. किसान क्रेडिट कार्ड कर्ज मर्यादा आता 1 लाख नव्हे, 2 लाख नव्हे तर 5 लाखांवर. शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्डच्या कर्जाची मर्यादा 5 लाखांवर पाहायला मिळत आहे. यामुळे राज्यासह देशभरातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. मर्यादा ही 5 लाखांवर झाली. कर्जमाफी नाकारल्याने शेतकरी आले संकटामध्ये. लवकरात लवकर सरकारने कर्जमाफी करावी शेतकऱ्यांची मागणी आहे. अद्याप तरी सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतलेला नाहीये. कर्जमाफी सरकार करणार तरी कधी हा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. कर्जमाफी लवकरात लवकर करावी यासाठी शेतकरी आक्रमक. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पीक विमा नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा केले जाणार आहे, नमो शेतकरी योजनेची बऱ्याच काय आपण अपडेट पाहिलेल्या आहेत. अशाच रोजची रोज बातम्या या चॅनलवरती आपण शेतकऱ्यांकरिता देणार आहोत, कारण की त्यांना रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. तसेच रोज अशा बातम्या पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज तुम्हाला ठळक बातम्या पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.